फळ आणि हार घालून त्यांचा इथे सन्मान करावा अशी मी जानुभाऊंना विनंती करतो.
परत हार देस ना तू. ते प- हे हे पण द्यायचं आहे ना त्यांना. पुरस्कार हे व्यवस्थित फोटो काढ. सत्कार.
अहो मी आम्ही काय आम्ही चुकीचं नाही बोलत. अहो घ्या हो. आमच्या गरीबाचा सत्कार घ्यायला हरकत काय?
हो रेखा घे. घे मग. रेखा, जरा साईडला रेखा. ए रेखा, साईडला.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
ये कैसी आजादी है,
ये गरीबों की बर्बादी है,
ये कैसी आजादी है.
ये गरीबों की बर्बादी है. आमचा लढा न्यायासाठी, आमचा लढा न्यायासाठी.
पोपट चव्हाण साहेबांचा धिक्कार असो.
विजय असो, विजय असो.
विजय असो.
साहेबांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
चव्हाण साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
इथे आपला सन्मान त्यांनी स्वीकारलेला आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि पाणी अडवा पाणी जिरवा ही जी काही सरकारचे करोडो रुपये वाचवण्याचं काम पीडब्ल्यूडी गेले पीडब्ल्यूडीने केलेलं आहे, तर त्या खड्ड्याच्या जवळ जाऊन या राष्ट्रीय कामाचा आपण सन्मान करावा. मी विनंती करतो की जाऊन आणि खड्ड्याच्या राष्ट्रहिताचं काम आहे आणि यांचा शाल, श्रीफळ, हार देऊन यांचा सत्कार केला पाहिजे. दुर्दैवानी एकही आमदार का आपलं दुर्दैव आहे की आपल्याला तीन आमदार आहेत, हे आपलं दुर्दैव आहे. आम्हाला दोन खासदार आहेत, एक बाळ्यामामा आहे आणि एक सवरा साहेब आहे. हे आमचं दुर्दैव आहे की आम्हाला एक कुठला वाली नसल्यामुळं ही परिस्थिती आहे. त्या सर्वांना आपण पत्र पाठवून कळवलं होतं की या आम्हाला तुमचा तुमच्या कुटुंबांच्या बरोबर तुमचा सत्कार करायचा आहे. दुर्दैवाने ते कोण आले नाही, परंतु एक अधिकारी मिठाला जागला, ते आले. त्यांना आपण कळवल्यानंतर, पोलिसांनी कळवल्यानंतर ते आले. तर आपण त्यांचं हे जे काही राष्ट्रहिताचं आणि लोकहिताचं, म्हणजे तुमच्या माझ्या हिताचं, माझा आजार बरा केला, आपल्या भगिनींच्या डिलिव्हरी नॉर्मल झाल्या, तर त्यांचा सत्कार आपल्याला इथे करायचा आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचं आंदोलन करायचं नाही. पोलिसांना माझी विनंती आहे की याला आंदोलन बोलूच नका. जेव्हा आंदोलन करायचं असेल त्या दिवशी सांगून आणि आम्ही करू, कारण आम्हाला जेलमध्ये जायची हौस आहे.
म्हणून कालच सोनावणे साहेब मी तुम्हाला शब्द दिला होता की आमचा शब्द आहे की रस्ता अडवणार नाही ना, खरंच अडवणार आणि आंदोलनही करणार नाही. फक्त हे जे काही चांगलं काम, विकासाचं काम चालू आहे, त्या विकासाचं काम करणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांच्याकडे कारण दहा असतील, ती आपल्याला ऐकायची नाही. ते ऐकायच्या करता आम्ही तुम्हाला बोलवलं नाही, तुमचं नाही ऐकायला बोलवलं. तुमचा विकास काय तो आम्हाला रस्त्यावर दिसतो. त्याच्यामुळे यांचा आपल्याला भव्य सत्कार करायचा आहे. आणि लोकप्रतिनिधींची आणखी एका तास माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही बसाल ना. मी काही आमदारांना फोन करण्याचा प्रयत्न करतो, त्यांना बोलवून घेतो, त्यांना सांगतो कुटुंबाच्या बरोबर या आणि आमचा हा छोटासा सत्कार तुम्ही स्वीकारा. तर त्या लोकप्रतिनिधी येईपर्यंत आपण शांतपणे इथे बसावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. जाण्याआधी यांच्या हस्ते आपण या सत्कार सोहळ्याचं नारळ घेऊन आणि उद्घाटन करू आणि पीडब्ल्यूडीचा सत्कार करून त्यांना मोकळे करू आणि मग लोकप्रतिनिधींची वाट बघू. चालेल ना?